राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पाठीमागं पहा पाणी दिसतंय, सगळं पाणीच पाणी. धरण आहे तिटवी धरण. आणि आज आपण आहे ना साहेबरावच्या घरी आलोय. आता तो जाळाना मासं पकडणार आहे आणि आपण आलोय धरण फिरत फिरत आणि साहेबराव आहे ना तिकडं समोर जायले. तर पाहू आज मासं कसं पकडतोय तो जाळ्याना, किती पकडतोय. तर मग चला आता आपण जाऊ साहेबराव फिरत फिरत. मित्रांनो, ह्या तिटवी धरण आहे, म्हणजे बंधारा फार खाली आहे, पण धरणाचा स्थिरवा इकडं आला आहे. आता हा आमच्या गावाकडील निळचोंडी हा एरिया आहे. इकडं ढोह होता निळचोंडी म्हणून, पण तो पूर्ण आता धरणाच्या स्थिरव्यामध्ये पूर्ण भरला आहे हा पहा. आणि आपण गणपती विसर्जनासाठी आलो होतो साहेबरावच्या इकडं. त्या तिथून साहेबराव गणपती घेऊन खाली उडाला होता. पण हा पूर्ण खोलगट भाग आहे, पण आता पाण्यानं पूर्ण भरला आहे ना. आणि मग साहेबराव तिकडे गेला जाळं मांडायला आणि मग मी चालू तिकडं. पाहू आज किती मासं भेटत आपल्याला, कालवण होत आहे का नाही आपला. आणि ह्या धरणात आहे ना ज्या मोठमोठ्या मासे आहेत मित्रांनो, पण आज आपण जाळ्याना धरणाच्या वरच्या साईडला जाणार आहे ती. तर चला आता आपण चालू आहे तिकडं मित्रांनो. आजचा व्हिडिओ फार इंटरेस्टिंग आहे, आपल्याला मासं पकडायचे आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्याला नक्कीच आनंद भेटेल आजच्या व्हिडिओमध्ये. वातावरण पण मस्त आहे. आता वळवाच्या पावसाची सुरुवात होतेच, म्हणजे वळवाच्या पावसाचा कड आहेत मित्रांनो. कड म्हणजे भरपूर गरमाट होत आहे आणि भरपूर ऊन लागत आहे. चला आता आपण जाऊ साहेबरावकडं. आणि मित्रांनो तो बा साहेबराव त्यांना पार कपडे काढून टाकले ती, कारण पाण्यामध्ये जायला लागत आहे ना. मग कपडे काढून टाकल्या ती आणि तो जाळा घेऊन तिकडे झाला आहे. आता तिकडं काही जाळं मांडलं, आपल्याला चिंबोऱ्या खेकडी पकडायच्या ती, त्यांना गरवट्या टाकल्यात काही खेकडींसाठी. तर चला आज कसं पद्धतीनं आम्ही खेकडी आणि मासं पकडतो ना तो व्हिडिओ आपल्याला आज पूर्ण पाहायला भेटणार आहे. तर साहेबराव गेला तिकडं, आता आम्ही पण आता त्या डोहातून त्या अंग जाणार आहे ती. तर मित्रांनो आता त्या पहा त्या डोहामध्ये साहेबराव जाळा टाकतोय आणि पाठीमागे एकदम सफेद सफेद दिसतंय ना, तिकडे केटी आहे आणि ते सफेद आहे ना मित्रांनो, ते पाणी पडत आहे, एकदम मनमोहक असा धबधबा आहे तो. आता त्याच्याजवळ जाणार आहे, तो पण मी आपल्याला दाखवणार आहे. तर चला आता आपण पार साहेबराव जवळ जाऊ तिकडं. आता ह्या डोहाजवळ आपण आलोय, एकदम असा खोल डोह आहे तिकडं पुढं. आणि ते पहा पाणी केटी आहे, त्याच्यातून पाणी असा मस्त धबधब्यासारखा पडत आहे पहा, एकदम जबरदस्त पाणी पडत आहे. साहेबरावचा चालाय जाळा टाकायचा काम. आणि ह्या खडकाने आता लय वजक यायला लागत आहे मित्रांनो, ह्या चिकट आहेत ना जरासं. मग आता ह्या खडकाने आपण चालू आहे साहेबरावकडं. बाकीचं मासं साहेबराव ना चाळणीमध्ये धरलं हे पहा, हे पहा इकडं चाळणीमध्ये मासं धरले मित्रांनो. म्हणजे तो जाळ्याना मासं धरतोय ना. तर हे मळे मासे आहेत मित्रांनो, हे पहा मी आपल्याला जवळून दाखवतो. तर हे पूर्ण मळे मासे आहेत मित्रांनो, हे पहा जाळ्यामध्ये गुंतत आहेत हे मळे मासं, काही बारीक मोठाला आहे ती. आणि चाळण ठेवलं इकडं पाण्यामध्ये इकडं, कारण मित्रांनो कसं आहे हे मासं खराब होऊ नये म्हणून अजून आपल्याला भरपूर असं मासं धरत आहेत ना. आणि तिकडं साहेबरावचा जाळा टाकायचं काम चालू आहे. तो पहा पाण्यामध्ये तो जवळजवळ आता गळ्या एवढ्या पाण्यात चालू आहे.
साहेबराव गुततात का? तर साहेबरावला विचारलं होतं आपण गुततात का, पण पाण्यामुळे मित्रांनो आपल्याला आवाज येत नाही. इकडे एकदम असा खतरनाक पाणी पडत आहे पहा. तिकडं वर केटी आहे पाणी, म्हणजे धरण आहे बारीकसा. आणि इथं ज्या मळे मासं गुतत हे पहा. तर आता साहेबरावचा चालाय मासं धरायचं काम मस्तपैकी तिथं जाळा टाकीतोय. आता या जाळ्यात किती मासं भेटत ना ते पण मी आपल्याला दाखवणार आहे. बाकीचं दाखवलं तिकडं चाळणीमध्ये ठेवलेत पहा. खराब होणार नाही ना साहेबराव ते मासं? खराब होणार नाही ना? चला आता आपण जाळ्यानं मासं धरायचं काम चालाय, किती मासं धरणार आहेत हे पण मी आपल्याला दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत पहा. तर दोस्तांनो, आता साहेबरावनं तो जाळा मांडलाय. आता त्या जाळ्यामध्ये काही मासं गुतलं की मग त्याला जोडीदार म्हणून मला जावं लागेल. तर आता मी ही कपडे काढतोय आणि ह्या पाण्यामध्ये जातोय. आता किती खोल आहे माहीत नाही, पण आम्हाला पोहता येतं, त्याच्यामुळे आम्ही काही भेट नाही पाण्याला. तर ही पिशवी घेऊन आता हे पहा, ही पिशवी आहे ना, ही पिशवी घेऊन आता मी पाण्यामध्ये उतरणार आहे. ह्या पाण्यामध्ये आता चला आता आपण पूर्ण कपडे काढून टाकू, कारण कपडे भिजावता कामा नये मित्रांनो, पुन्हा वाळले पाहिजे. बरं किती मासं गुतलं तो आता तिकडं आपण. तर चला मित्रांनो, आता मी कपडे काढल्यात. आता ह्या पाण्यामध्ये उतरून मी साहेबरावजवळ जाणार आहे, त्याला मदत. मासं गुतलं असेल ना तेवढं पण काढू लागणार आहे त्याला. आणि पाणी पण जाम गार आहे. दगड आहेत मित्रांनो याच्यात खालीपैकी भरपूर दगड आहेत, मोठा दगड आहे. एक दगड दिसत असेल पहा आपल्याला. आणि कमरा एवढ्या पाण्यात तर गेलो होतो आता. मोकार गार लागत आहे मित्रांनो, जाम गार लागत आहे पहा. काय ठिकाणी खोल आहे, काय ठिकाणी उतळ, एवढा काही खोल नाही आहे. आता चला जाळा आपण वर करून पाहू, कोणतं मासं गुतलं, किती मळे मासं गुतलत ना ते पण आपण पाहणार आहेत आता. पाण्याचं काय आम्हाला जास्त म्हणजे भेव नाही वाटत, कारण एवढं उतुळ आहे. आम्हाला माहीत आहे मित्रांनो या किती खोल आहे आणि किती उतुळ आहे आणि कुठं खोल आहे आणि कुठं उतुळ आहे, कारण पूर्ण पूर्ण उन्हाळ्यात आम्ही इकडे फिरतोय ना, आणि उन्हाळ्यात एवढं पाणी नाही राहत इथं. आणि मासं काढाय आम्ही सुरुवात केली आता. तिकडं पाणी पहा किती पडत आहे, तिकडं पुढं खोल आहे जरासा, डोळ आहे तिकडं. पण जाळं आपण थोडं उतूळ पाण्यातच मांडेल ते.
तर मित्रांनो, आताच आम्ही या जाळ्यामधलं मासं काढलं ती मळे मासं गुतलं ती. हे पहा, अशा पद्धतीनं मळे मासं गुतलं मित्रांनो. हे एवढं मळे राहतं. हे पहा, मी पूर्ण दाखवतो आपल्याला. हे पहा, हे मळे मासं बारीक बारीक मित्रांनो, लय मोठं नाही. आणि थोडा मोठ्या मारायचा जाळ आपण तिकडे टाकलाय, त्याच्यात मोठ्याला गुतली ती. हे पहा, या पिशवीमध्ये ना एवढं गुतलं मासं. हे पहा मित्रांनो, हे आपल्याला पूर्ण दाखवतो. कदाचित पाण्याचा आवाज येतो, त्याच्यामुळे आपल्याला काय ऐकू येत नसेल. हे पहा, त्या पिशवीमध्ये आपण मासं पकडलं ते मळे. तर मित्रांनो, ह्या मळ्यांची रेसिपी आपण बनवणार आहे ती एकदम सुकं मळे मासं बनवून दाखवणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण मासं आणि खेकडा पकडणार आहेत. खेकड्यांसाठी सुद्धा आपण गरवट्या टाकल्यात वर, ते पण कशा पकडायच्या ना ते पण मी दाखवणार आहे आपल्याला. आमच्या अनेक मित्रांनी सांगितलं होता तर जाळ्याचं मासं पकडून दाखवतो, आज तो व्हिडिओ मी बनवतोय. आणि माशांची रेसिपी आहे ना, सुकं मासं कसं बनवतो आम्ही, ती आपल्याला सेपरेट दाखवणार आहे पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. पण तोपर्यंत आता आपण मासच पकडणार आहेत. तर एवढं मासं आपण पकडलं तर आता आपण त्या चाळणीमध्ये ठेवायला जाणार आहे ती. आता आपण आहे ना हे मासं त्या चाळणीमध्ये टाकणार, तिथं समोर चाळणी दिसते आपल्याला, त्या चाळणीमध्ये मासं टाकायला झालं आपण हे. म्हणजे चाळणीमध्ये मासं खराब होती नाही ती. तर लय शेवाळ आहे मित्रांनो, बा लय आस्ती यायला लागत आहे याकडे. हे मासं आपण चाळणीमध्ये टाकले. जवळ आहे. चाळण टाक. तर साहेबराव ना तिकडून पुन्हा एक मासा आणला तो मित्रांनो, मोठा मळे येतो. आपा एकदम मोठा मळ्या साहेबराव ना जाळातून काढलाय. आणि हे मासं या चाळणीमध्ये एवढं मासं आहे बा, जवळजवळ आपला कालवण झालाय. पण अजूनही आपण किती मासे भेटणार आहेत पाहणार आहेत, अजूनही आपण मासं पकडणार आहेत. तर चला, ह्या चाळणीत आपलं सुरक्षित मासं आहे ती, पाणी मस्त खराब होणार आणि पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, एकदम मस्त हवा लागली चाळणी. चला तर चला आता गरवट्या काढायला जातो मित्रांनो. तिकडे साहेबराव ना गरवट्या मांडल्या खेकडींसाठी, चिंबोऱ्या मोठ्या खेकडी. तर चला आता आपण गरवट्या काढायला ह्या धरणाच्या वरच्या साईडला जातो. तर मित्रांनो, आपण आता जाळ्यामधलं मासं काढलं, मळे मासं. जाळी पुन्हा आपण मांडून ठेवल्यात, आपण पुन्हा काढणार आहे ती. पण तिकडं वर आहे ना ह्या केटीच्या साईडला, तिकडं साहेबरावना गरवट्या टाकल्यात खेकड्यांसाठी. तर चला आता किती खेकडा भेटत आपल्याला त्या पाहू आपण मित्रांनो. तर आता ह्या केटीपाशी इडं वर ह्या बा हे धरण आहे छोटंसं, मग तिकडं आता गरवट्या टाकले, तिकडं साहेबराव गेलाय, तिकडं आपण चालू आहे. तर पाहू आता चिंबोऱ्या आपल्याला गरवटीना कशा खेकडी पकडायच्या आणि किती खेकडी भेटतात ते आपण दाखवतो आपल्याला. भरपूर उंच. आणि आपण मळे मासं जे पकडलं ना ह्या खाल्ल्या डोहामध्ये पकडलं, तिकडं आपण जाळी टाकेला ती तिवऱ्या. तर चला आता आपण खेकडांपाशी जाऊ, खेकड भेटते का नाही पाहू आपल्याला.
तर आता मित्रांनो, खेकडे एक लागले आपल्याला पा गरवटीने. तर आता साहेबराव ती वरतोय, पाहू आता केवढी खेकडे ती. साहेब सोडला का? तर खेकड लागले होते मित्रांनो, पण खेकडना सोडून दिलाय. तिकडे लागले का? तर आता साहेबराव पुन्हा तिकडे गेलाय. तर हे बघा मित्रांनो, ह्या अशा बारीक बारीक खेकडी भेटतात, लय मोठ्या लय नाही भेटती. पण मग आता साहेबराव तिकडे गेलाय. ह्या दोन गरवटीला अजून खेकडी हिला लागली होती, पण ही खेकडीना सोडून दिला. ह्या अशी गरवटी राहते बा दोरीला, आणि याला मळ्या मासा काही असा म्हणजे लावित ती. आणि तिकडं खेकड लागले ते बा एकदम टाईट लागलाय. तर मग साहेबराव तिकडे गेला. आता बघू आता किती खेकड सापडत आहेत तिकडं, केवढी खेकड भेटते बरं पाहू. अंधारून साहेबराव आता मला येऊ नाही इकडे ना मित्रांनो, जाम चिकट आहे. इकडून जर पडला ना डायरेक्ट खाली डोहामध्ये जाईल, म्हणजे खाल्ल्या डोहात. पण तिकडे जास्त लागू शकतं, इकडं पडलो नाही लागणार, तिकडं खोल असा डोह आहे. तर तिकडं साहेबरावनं खेकड धरले ते पा ही घेऊन इकडं. तर आता साहेबराव ती खेकड धरून आणि घेऊन येणार आहे. या गरवटीला खेकडी नाही लागल्या मित्रांनो, लागल्या असते ना तर कशा पद्धतीनं ना ती मी आपल्याला दाखवली असती पकडायची, पण हिला लागलो मी दाखवलंच, तिने लागली होती एकीला, पण ती सोडून दिला. आण आला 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 चल. तर आता तो बा हे पक्का मोठा पसार आहे मित्रांनो या केटीचा. हे पा असा केटीचा पसार आहे हा इकडं, आणि पूर्ण असा ही उंच जागा आहे अशी इकडे पा. हा इकडं जरा शेवाळ आहे ना, त्याच्यामुळं मग आपण तिकडं नाही जाऊ शकत मित्रांनो. ते साहेबरावला सराव आहे ना, त्याच्यामुळं मग तिला लागले का. आता मी नाही तिकडे येत गडे, आता मी आहे ना आता सारखा बेवाडत आहे मूर्ती. तर मग तिकडून आणेल साहेबराव आपल्याला खेकडे दाखवायला. केवढ्या खेकड्या त्या नाही लागली का? तर या खालच्या डोहामध्ये मित्रांनो आपण जाळं टाकेलं इथं, इथं आपण मळे मासं पकडतो. आणि मळे मासे आहेत ना यांचा रेसिपी पण दाखवणार आहे, पण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आपण हा व्हिडिओ फक्त मासं पकडायचा दाखवणार आहे. तर मित्रांनो उद्याचा पण व्हिडिओ आपण नक्कीच पहा, कारण तिथं आपल्याला सुकं मळे मासं कसं बनवायचं ना ते पण आपल्याला पाय भेटणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला दोस्तांनो, आता साहेबराव खेकडी घेऊन आलाय. दोन सापडल्यात ना? हा तीन सापडल्या ते. आण बरं दाखवाया. हे पहा गरवटीच्या खेकडी. हे पहा ह्या गरवटीच्या खेकडी आधी अशा एवढल्या सापडल्यात. कधी कधी त्या मोठ्या लागत आहे ना, ह्या बारीकल्या लागल्या ती. चला मित्रांनो, आता ह्या आपला माशांचाही कालवण झाला आहे. ते एवढ्या खेकडी आपण घेऊन आता खाली जाऊ, तिकडं पुन्हा जाळं काढायला जायचं. तर चला आता आम्ही पुन्हा जाळं काढायला जातोय.
आणि ते घे खेकडे हातामध्ये, चल. नाही लागेल ना? लागले का? खेकडी लागतात मित्रांनो, पण सोडून देतात खेकडी. आली का सांगा. तर आता ती गरवटी टाकेले. थांब थांब, गरवटी बरं, गरवटीवर काढ. तर मित्रांनो, आता ह्या गरवटीले ना, हे पहा, तर ह्या आहे ना, कधी कधी कोंबडीची आतडी आहेत ना मित्रांनो, आपण बॉयलर कोंबडीची आतडी आहेत ना, ते पण अशी बांधून एकदम ह्या, तर मग जमत आहे मित्रांनो, त्याला खेकडी येतात. तर चला आता आपण पुन्हा जाळ्याकडे जातोय. आपल्याला इकडे फक्त तीनच खेकडी सापडल्या सध्या, बऱ्यापैकी येते आपल्याला. ह्या खाली घ्यायच्या. चला मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, पाहत राहा. आता आम्ही जातोय पुन्हा खाली जाळं काढायला. तर दोस्तानो, आता पहा, हा जाळा काढला, याच्यात किती मळे गुतलत ना ते पण मी आपल्याला दाखवतो. गुतलत का साहेबराव? तर हे पहा मित्रांनो, एवढं मळे या जाळ्यामध्ये गुतलत. हे पहा, हा जाळा पूर्ण बाहेर काढला आपण, पडत काय तर काय मासं पडतात मित्रांनो. हे पहा, बरंच 15-20 मळे गुतलं त्याच्यामध्ये. चला आता आपण कडाला जाळा घेऊ, म्हणजे कारण दुसरा जाळा काढायचा ना आपल्याला. हा जाळा आपण कडाला इकडे ठेवू आणि हे एवढं मासं काढून घेऊ. हे पहा, पूर्ण मळे मासे येते याच्यामध्ये. आणि आता जो साहेबराव गेलाय ना, पूर्ण दुसरा जाळा काढायला गेलाय तो पहा. आता त्या दुसऱ्या जाळ्यामध्ये किती गुततात जाळा मित्रांनो, मळ्यांचा जाळा, त्याला तिवरी म्हणतात ती आमच्या गावरान भागामध्ये. चला आता तोही जाळा काढून किती मासं भेटत तो. त्याच्यात नाही ना गुतलं एवढं. तो जाळा थोडा फाटके आहे ना, तो जाळा आहे ना मित्रांनो थोडा फाटके आहे, त्याच्यामुळं मग त्याच्यात काही जास्त म्हणजे गुत्ते नाही कधी कधी. हां, तिकडं उगाच एक एक गुतत आहे. असं या वातावरण मित्रांनो. तर मित्रांनो पहा, लईच एकदम मोठा मळ्या गुतला तिकडं. तेवढं मळ्या गुतला ना मित्रांनो मोठाला, तर एकदम कामच असा होता एकदम मस्तपैकी. तर आपला कालवण झालायच मळ्यांचा. आमच्या अनेक मित्रांनी कमेंट केल्या होत्या का आपला जाळेचं मळे मासं दाखवा. तर आम्ही आज आमच्या मित्रांसाठी जाळेचं मळे मासं दाखवायचा प्रयत्न केला या व्हिडिओमध्ये. तर आता तो पण जाळा साहेबराव कडाला घेऊन येणार आहे. तर हे पहा मित्रांनो, मस्तपैकी असा वातावरण, ओळवाच्या पावसाचा अंदाज वाटतोय जरा जरा. आणि इकडं पण आपण गरोट्या टाकल्या ती, आणि इकडं पण मस्तपैकी असा वातावरण आहे मित्रांनो. हे पहा, पाणी कसा पडत आहे मस्त असा.
तर चला आता साहेबराव तो जाळा घेऊन आला इकडं. आता ह्याही जाळ्यातलं मासा आपण काढून घेणार आहे, ठेवणार आहे चाळणीमध्ये. आता हे पूर्ण जाळं आपण कडाला आणलं ती आणि चाळण पण इकडे आणले. हे पहा, एवढे मासा आता या जाळ्यांमधलं आपल्याला काढायचे ती. काही जाळ्यांमध्ये ना मित्रांनो ज्या मोठाला मळे होतं हे बा, हे असं मळे, मग काही खेकडा सापडतात आपल्याला गरवटीची. आणि एवढं मळे जवळजवळ आपला कालवण झाला आहे. मी वारंवार आपल्याला सांगितलं मित्रांनो, रेसिपी ही आपण सुक्या माशांची करणार आहेत आणि ती पण व्हिडिओ आपल्याला नंतर उद्या पाय भेटणार आहे. आपण आज फक्त मासं पकडायचा आणि खेकडी पकडायचा व्हिडिओ बनवतोय. चला आता प्रथम आपण हे मासं काढायला सुरुवात करू या चाळणीमध्ये. तर मित्रांनो आता खेकड आले, आपण जास्त बोलायचं नाही, आलाच बोलतोय. ते पहा, घे घे काढून वर. हे पहा मित्रांनो, मस्तपैकी खेकड गरवटीला आले हे पहा. आणि ती आता मस्त मोडून घेतले. त्या पहिल्याच गरवटीला पुन्हा एकदा आपण खालून जाळ्याचं मासं काढून पुन्हा आलोय. अशा प्रकारे ही गरवटीला येते मित्रांनो. कधी कधी बोलायला नाही लागत नाही तर तवा सोडून देते खेकड. चला आता मासं खेकडीचा आपला कालवण आज होतोय. या असा आमचा गावरान जुगाड राहत आहे खेकडी पकडायचा. दोरीला मस्तपैकी मांस लावून आणि त्या गरवटी लागले का तिला, ती पण गरवटी साहेबराव ओढितोय. पाहू तिला येते का नाही खेकड. सोडला का? आणि तिकडे मित्रांनो लागलेत मोठ्या त्या बा, तिकडे गरवट्यात आपल्या, पण तिकडे मी जात नाही, म्हणजे मलाही बी वाटत नाही तिकडे जायला ना, त्याच्यामुळे तिकडे शक्यतो जातच नाही मित्रांनो मी. बरं पाहू आता तिथून साहेबराव किती खेकडे आणतोय. आपल्याला एवढ्याच खेकडी घेऊन आणि आता माशांचा कालवण झालाय, लगेच जायचे घरी. दोस्तांनो आपण मासं पकडायला तिकडं गेलो होतो आणि एवढं चाळणीमध्ये मासं जवळजवळ आपलं कालवण झालाय. पण नाही ना एवढा पाणी उतरून नाही आपल्याला हे लागत आहे पा. लाट भरपूर खेचते, लाट कमी पडली आता. आणि जर इकडून निसाटला ना मित्रांनो तर सरळ जाणार माणूस त्या खाली धुवामध्ये. लय खतरनाक धुवा आहे मित्रांनो, लय खोल आहे. तर मग चला आता आपण मासं घेऊन तिकडे काढायला येणार आहे. हे पहा आता आपण आलाच काढायला आलोय आणि आता इकडे साहेबराव आंघोळ करणार आहे. ह्या मोठ्या वाघावरून साहेबराव आता खाली उडणार आहे. चला आता हे मासं मस्तपैकी धुवून आपण आणलं तिथून. आता आपण आलोय काढायला, चालू कालवण करायला घरी. आणि ह्या अंग आलो ना दोस्तानो, तर साहेबरावची इच्छा झाली आंघोळ करायची. आता या आंघोळ करायची म्हणजे हा डोह आहे ना मित्रांनो, इतका खोल आहे ना तर याला अंत लागत नाही. पण तरी इडून आमची ज्या रांगडी पोरं आहेत ना त्या पार कडेवरून खाली उडत आहेत याच्यात. तर साहेबरावला मी कैक बाऱ्या उडताना दाखवले आपल्याला. तर आता साहेबराव पुन्हा तयार झाला आंघोळ करायला, एक बुडी मारून तो कडाला येणार आहे, म्हणजे आम्हाला कालवण करायला जायचे माशाचा. तर साहेबराव आता उडाय गेलाय पा तिडून. तर आता साहेबराव उडी फेकतोय पा आणि मस्तपैकी साहेबराव उडी फेकले त्या डोहामध्ये. तर साहेबराव आता निघायला गेलाय तिकडं खाली.
ये वजक चाल. तर साहेबराव आता इकडं निघायला येणार आहे पहा, पूर्ण एकदम तरबेज पोहायला. या आमची ज्या आदिवासी रांगडी पोरात ना खतरनाक, या पाण्याचं तरी काही कदर नाही मित्रांनो, हे पहा. आणि ही कायमची प्रॅक्टिस आहे, ही एक पोहायची प्रॅक्टिस. उभ्या लाटानावर तो येतोय पहा इकडं. ही इकडून पूर्ण असा धबधबा पडतोय आणि त्याला पूर्ण लाट सुद्धा पुढे येऊन देत नाही ती पहा. निघ काढायला चल साहेबराव, ही काढायला आता. तो त्या कडाला निघायला जातोय, पण तिकडं सुद्धा त्याला निघता येत नाही. आता तो तिकडं कुठं निघायला जातोय पोह आता. तर अशा प्रकारे मित्रांनो साहेबराव सुरक्षित त्या साईडला निघून गेलाय. एकदम म्हणजे असा कधी कधी अशी मनाला धडकी भरते का हे पोर जर उडालाय, हा कडाला येतोय का नाही, पण तो त्याला आत्मविश्वास आहे पूर्ण. तर पूर्ण आता आत्मविश्वास आहे ना ते अंग निघून गेलाय. तो बा ह्या जम खोल आहे मित्रांनो, या काय तिकून धरणाचा पाणी भरलाय. आणि ह्या कमीत कमी जे पोल राहतात, तीन पोल एका एक ठेवलं ना असं तरी बुडून जातील, एवढा खोल आहे या. जे आपलं खांबळं राहतात लाईटीचं, तसं पोल एका एक असं तीन ठेवलं तरी ह्या बुडून जातील इकडं, एवढा खोल आहे. तो निघालाय तिकडे साहेबराव. चला, एक विरंगुळा म्हणून त्यांना आंघोळ केली, आपल्या मित्रांसाठी सुद्धा एक आकर्षक व्हिडिओ. तर चला मित्रांनो, आज मस्तपैकी आपण जाळ्यांना मळे मासं पकडलं, काही गरवटीना खेकडी पण पकडल्या. खेकडी काय आपल्याला एवढं सापडलं नाही. साहेबराव जो आहे एकदम खेकडी मासं पकडाय तरबेज आहे, मोळा काढाय पण बऱ्याच वेळेस आमच्या व्हिडिओमध्ये आलाय. तर चला आता आपण जेवायचा टाईम झाला, आपण आता मासं आणि त्या खेकडी घेऊन घरी जाऊ, मस्तपैकी त्याचा कालवण बनवू किंवा सुकं बनवू, तो पण रेसिपीचा व्हिडिओ उद्या आपल्याला पाहायला भेटेल. तर चला आता आपण मासं घेऊन जाऊ घरी. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करी चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.